मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी सध्याचे विद्यमान सरपंच, मराठा सेवक आणि अत्यंत प्रामाणिकपणे समाजाचं काम करणारे आमचे योद्धे श्री संतोष देशमुख यांची ज्या निर्घृण प्रकारे त्या ठिकाणी हत्या झाली आहे, अत्यंत अमानुषपणे त्यांच्यावर अत्याचार करून त्यांना त्यांचा त्या ठिकाणी खून झाला आहे. आणि त्याच्यापेक्षाही वाईट गोष्ट अशी आहे की त्यांची हत्या करणारे खरे आरोपी हे अजूनही त्या ठिकाणी बाहेर राजरोसपणे फिरतायत. खरं तर राज्यामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पोलीस प्रशासनावर तिथल्या राजकीय दबावाखाली काम करणाऱ्या दोन चार पोलीस अधिकाऱ्यांमुळे त्या ठिकाणी काळीमा फासण्याची गोष्ट व्हायला लागली. या प्रकरणामध्ये अत्यंत गंभीर असे आरोप प्रशासनावर, पोलीस प्रशासनावर आणि सरकारवर होत आहेत. जोपर्यंत या गुन्ह्यातले खरे आरोपी त्यांचा सी डी आर काढून, टॉवर लोकेशन काढून आणि खऱ्या अर्थानं संगनमतानं हा गुन्हा कसा झाला आहे आणि या खुनाच्या मागचे खरे आरोपी, खरे सूत्रधार कोण आहेत हे जोपर्यंत समोर येऊन त्यांच्यावर तीन त्या ठिकाणी त्यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आणि सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्याखाली त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत राज्यातलं पोलीस प्रशासन जागरूक आहे असं अजिबात वाटणार नाही. सरकारचे डोळे उघडे आहेत असंही अजिबात वाटणार नाही. त्यामुळं सकल मराठा समाज मोहोळ शहर व तालुक्याच्या माध्यमातून आम्ही सरकारला, प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला नम्र निवेदन देतोय की या घटनेचा सखोल तपास होणं गरजेचं आहे. खरे सूत्रधार, या गुन्ह्यामागचे खरे आरोपी जोपर्यंत अटक होऊन त्यांच्यावर कठोर कारवाई होत नाही आणि जलद गतीनं हा खटला जोपर्यंत चालवला जात नाही आणि जर पोलीस प्रशासन या गुन्ह्याचा तपास लावण्यामध्ये कमी पडत असेल तर विशेष तपास पथक एस आय टी किंवा केंद्रीय तपास यंत्रणेमधील सी बी आयकडे जोपर्यंत हा गुन्हा वर्ग होऊन जोपर्यंत त्याचा तपास होत नाही तोपर्यंत मराठा समाज शांत बसणार नाही. आणि जोपर्यंत ह्यातले खरे आरोपी, खरे गुन्हेगार आणि हरामखोर गुंड प्रवृत्तीची लोक जोपर्यंत बाहेर येत नाहीत आणि व्हाईट कॉलरमधले व्हाईट कपडे घालून आरोपींना पाठीशी घालणारे जोपर्यंत पुढारी त्या मागे येत नाहीत तोपर्यंत समाज थांबणार नाही आणि या गुन्ह्याचा छडा लावल्याशिवाय समाज शांत बसणार नाही. जय जिजाऊ, एक मराठा अमर रहे, अमर रहे.
जय शिवराय. लाख मराठा. संतोष देशमुख अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
संतोष देशमुख अमर रहे.
संतोष देशमुख यांना न्याय संतोष देशमुख यांना न्याय खऱ्या आरोपींना अटक खरा सूत्रधार खरा सूत्रधार
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. सापडलाच पाहिजे. सापडलाच पाहिजे.